आजकाल blood cancer म्हणजेच रक्ताचा कर्करोग हा शब्द जरी ऐकला तर भीती आणि गोंधळ सगळंच निर्माण होतं. Blood cancer हा अचानक होत नाही, तो रक्तपेशींमध्ये बदल घडवत हळूहळू वाढत जातो. आपल्या शरीरात रक्त तयार करण्याचं काम ह्या बोन मॅरो म्हणजे अस्थिमज्जेच्या ठिकाणी होत असतं. ह्या RBC म्हणजे रेड ब्लड सेल्स असतील किंवा व्हाईट ब्लड सेल्स असतील किंवा प्लेटलेट्स असतील, तर यामध्ये जर क्वांटिटी जर बदलली तर खऱ्या अर्थानं blood cancer होतो, म्हणजेच त्याला ल्युकेमिया असं म्हटलं जातं. यामुळे निरोगी रक्तपेशी कमी होतात आणि शरीराची रोगप्रतिकारक क्षमता अतिशय ढासळते. ब्लड कॅन्सरचे प्रकार नेमके किती आहेत? एक म्हणजे ल्युकेमिया, पांढऱ्या रक्तपेशींचा कर्करोग. दुसरा म्हणजे लिम्फोमा, लिम्फनोड्स संदर्भातला कर्करोग. आणि तिसरा म्हणजे मायलोमा, म्हणजे बोन मॅरोमधील प्लाझ्मा सेल्सचा कर्करोग. ब्लड कॅन्सरची सर्वसाधारण कारणं काय आहेत? जेनेटिक डिसऑर्डर्स किंवा DNA मध्ये होणारे बदल की ज्याच्यामुळे पेशींच्या संख्येमध्ये अनियंत्रित वाढ होते. दुसरं म्हणजे रेडिएशनचा जर जास्त संपर्क झाला तर blood cancer होऊ शकतो. वारंवार CT scan किंवा वारंवार एक्सरे झाले किंवा न्यूक्लिअर रेडिएशनमुळे सुद्धा blood cancer होतो. केमिकलचा संपर्क जर जास्त असेल, म्हणजे शेतीमध्ये वापरले जाणारे पेस्टिसाइड्स असतील किंवा आजकालच्या MIDCमुळे होणारं जे काही एअर पोल्युशन आहे, या सगळ्यांच्या रासायनिक प्रभावाने blood cancer होऊ शकतो.